नमस्कार, आमची ही आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रामभाऊनगर. तर इयत्ता दुसरी, तिसरी आणि चौथीचे काही विद्यार्थी आमच्यासमोर आहेत आणि आज आपण बघणार आहोत आपल्या संपूर्ण नाशिक जिल्हा काढलेला आहे. तर नाशिक जिल्ह्यामध्ये आमचे एकूण 15 तालुके आहेत. तर या 15 तालुक्यांचं एक वाक्य तयार केले, सुपे सीमा त्र्यंबक ये नानींना चांदी दे. तर सु म्हणजे सुरगाणा, पे म्हणजे पेठ, सी म्हणजे सिन्नर, त्र म्हणजे त्र्यंबकेश्वर, मा म्हणजे मालेगाव, ब म्हणजे बागलाण, क म्हणजे कळवण, ये म्हणजे येवला, ना म्हणजे नांदगाव, नी म्हणजे निफाड, ना म्हणजे नाशिक, चा म्हणजे चांदवड, दी म्हणजे दिंडोरी, दे म्हणजे देवळा आणि ई म्हणजे इगतपुरी. तर असे 15 तालुके आमच्या या नाशिक जिल्ह्यामध्ये आहेत. तर उत्तरेला इकडे जे आहे तर इकडे धुळे जिल्हा आहे, इकडे जे आहे तर इकडे जळगाव जिल्हा आहे, इकडे छत्रपती संभाजीनगर हा जिल्हा आहे, इकडे जे म्हटलं तर अहमदनगर जिल्हा आहे, इकडे ठाणे जिल्हा आहे, इकडे पालघर आणि इकडे गुजरात राज्य आहे. तर गुजरात राज्याला 1, 2, 3, 4, 5 जिल्ह्यांची एक सीमा लागून आहे. तर आपण एका मुलीला बोलून आपण स्नेह तिकडे, तर आपण एका मुलीला बोलून तिला एक एक जे तालुका आहे तर एक एक तालुक्यावर आपण बोट ठेवायला लावू, तर ती कशी ओळखते बघा. हा, पहिल्यांदा सुरगाणा तालुका दाखव. Very good. तर या सुरगाणा तालुका जो आहे, या सुरगाणा तालुक्यामध्ये इथं JP Gavit यांचं एक कॉम्रेड एक संघटना आहे आणि इथूनच आपल्याला गुजरातमध्ये सापुताऱ्याकडे जाता येतं. तर हे आहे सुरगाणा, एक आदिवासी जिल्हा आहे आणि खास करून भाताचं पीक वगैरे तिथे येतं. त्याच्यानंतर पे म्हणजे पेठ दाखव, पेठ. हो, तर पेठ बघा, हा नाशिकला लागूनच आहे, हा सुद्धा आदिवासी जिल्हा आहे आणि याचा सुद्धा गुजरातला बाउंड्री आहे. त्याच्यानंतर सी म्हणजे सिन्नर दाखव, सिन्नर. वा, व्हेरी गुड. सिन्नरहून इकडून आपल्याला इकडे पुण्याकडे जाता येतं, इकडे अहमदनगरहून पुण्याकडे जाता येतं. तर सिन्नरला MIDC आहे, मालेगाव MIDC, खूप चांगली MIDC आहे, खूप लोकांना काम मिळतं आणि इथले जे मुलं आहेत खास करून कबड्डी, क्रिकेट वगैरे या ठिकाणी जास्तीत जास्त खेळ खेळला जातो. त्याच्यानंतर मा म्हणजे मालेगाव दाखव, मालेगाव. Very good. तर हा मालेगाव जे आहे तर इकडे मालेगावला इकडे धुळे जिल्हा लागून आहे. इथं यंत्रमागावरती जे कपडे आहेत, कपडे इथं विणले जातात. इथं भुईकोट किल्ला देखील आहे आणि इथले आपले दादा भुसे जे आहेत ते इथले मंत्री देखील, नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री देखील आहेत. त्याच्यानंतर म्हणजे त्र्यंबकेश्वर. Very good. तर हा जो त्र्यंबकेश्वर तालुका आहे तर त्र्यंबकेश्वर तालुक्याचा काही भाग इकडे गुजरातला लागून आहे, इकडे काही पालघरला लागून आहे आणि हा थोडासा नाही म्हटलं थोडासा आदिवासी भाग आहे. परंतु त्र्यंबकेश्वरमध्ये ब्रह्मगिरी एक ठिकाण आहे, तिथून आपली गोदावरी नदीचा उगम होतो, ती नाशिकमधून ती पुढे वाहते. तर त्र्यंबकेश्वरला जे आहे त्र्यंबक राजाचं एक शक्ती आपला एक ज्योतिर्लिंग देखील इथं आहे. त्याच्यानंतर ब म्हणजे बागलाण दाखव, बागलाण. Very good. तर हा जो बागलाण तालुका आहे तर या बागलाण तालुक्यामध्ये एक एकमेव भारतातलं एकमेव मंदिर आहे जिथं एका अधिकाऱ्याचं मंदिर आहे, ते म्हणजे देव मामलेदाराचं इथं मंदिर आहे. आणि याची बाउंड्री सुद्धा धुळे जिल्ह्याला लागून आहे आणि काही बाउंड्री इकडं थोडीशी गुजरात राज्याला देखील लागून आहे. क म्हणजे कळवण तालुका दाखव, कळवण तालुका. तर हा कळवण तालुका जो आहे हा कळवण तालुका बागलाणला लागून आहे, इकडे थोडासा देवळाला देखील लागून आहे आणि इकडे गुजरातला लागून आहे हा कळवण तालुका. तर इथली जमीन खूप सुपीक आहे. इथं पुनद नदी, गिरणा नदी या नद्या देखील इथून वाहत जातात. त्याच्यानंतर ए म्हणजे येवला दाखव, येवला. हा येवला म्हटलं की थोडासा पाऊस थोडासा कमी पडतो इकडं, परंतु येवल्याला नाशिक इथं पाणी वगैरे नाशिकहून गेलेलं आहे. आणि माननीय मंत्री छगनरावजी भुजबळ साहेब जे आहेत तर हे इथून निवडून येतात. आणि येवल्याची जी खास करून आपल्या ज्या साड्या असतात त्याची पैठणी असते, तर पैठणी इथली खास करून इथं सर्वांना भुरळ घालते. तर हा येवला तालुका आहे. त्याच्यानंतर ना म्हणजे नांदगाव दाखव, नांदगाव. हो, तर याला स्टेशन नांदगाव असं म्हणतात. तर इथून आपल्याला पुढे जळगाव जिल्ह्यातून पुढे नगर वगैरे जाता येतो, तो नांदगाव तालुका आहे. नी म्हणजे निफाड दाखव, निफाड, व्हेरी गुड. तर हा निफाड तालुका जो आहे तर हा निफाड तालुका याला आपल्या महाराष्ट्राचं किंवा आमच्या नाशिक जिल्ह्याचं कॅलिफोर्निया असं म्हटलं जातं. खूप सारे द्राक्षाचे पिकं इथं येतात किंवा कांद्याची एक चांगली लासलगाव ही आशिया खंडातील सर्वात मोठी बाजारपेठ इथं लासलगावला आहे. पिंपळगाव सुद्धा खूप मोठी बाजारपेठ आहे आणि सगळ्या भारतात जगामध्ये अनेक ठिकाणी इथून द्राक्ष पाठवले जातात. त्याच्या नाव म्हणजे नाशिक दाखव, नाशिक म्हणजे हे जिल्ह्याचं ठिकाण आहे. आणि इथले इथले जे आहे तर काळाराम मंदिर अतिशय फेमस आहे. आणि खास करून इथून जर त्र्यंबकेश्वरला जर गेलं तर इथं त्र्यंबकेश्वरला जर गेलं तर इथं आपल्याला त्र्यंबकेश्वरला तिथं नारायण नागबली हा भारतातला एकमेव विधी तिथं नारायण नागबली केला जातो. नाशिक ही पुण्यवंताची भूमी आहे. दर 12 वर्षामध्ये इथे कुंभमेळा देखील भरत असतो. त्याच्यानंतर चा म्हणजे चांदवड दाखव, चांदवड. तर चांदवड आहे तर देवळ्याची थोडीशी बाउंड्री आहे. तर हे जो चांदवड तालुका आहे इथं रेणुका देवीचं अहिल्याबाई होळकरांनी बांधलेलं एक ठिकाण आहे. आणि पुढे पूर्वी चंद्रगिरी असं नाव होतं, ते एक राजधानीचं देखील एक ठिकाण होतं. दी म्हणजे दिंडोरी दाखव. हो, तर दिंडोरी जे आहे तर इथली जी वणीची देवी आहे अतिशय फेमस देवी आहे आणि अतिशय उंचावर असलेलं हे अर्ध शक्तिपीठ म्हणून गणलं जातं आणि इथं स्वामी समर्थांचा आश्रम देखील आहे. त्याच्यानंतर दे म्हणजे देवळा दाखव. तर देवळा हा बागलांचं थोडंसं विभाजन करून हा नवीन तालुका तयार झालेला आहे. तर एक चांगला तालुका आहे. त्याच्यानंतर ई म्हणजे इगतपुरी. तर ई म्हणजे हे इगतपुरी, इगतपुरीहून नाशिकहून इगतपुरी मार्गे आपल्याला इकडं ठाण्याकडे जाता येतं. त्याच्यानंतर इकडं हा पालघर आहे आणि एकूण एक 5 जिल्ह्यांना तर बागलाण असेल, कळवण असेल, सुरगाणा असेल, पेठ असेल, त्र्यंबकेश्वर यांना इकडं गुजरातची बाउंड्री लागून आहे. त्याच्यानंतर इकडं जे आहे तर इकडचा सिन्नर असेल आणि इकडचा इगतपुरी असेल, इकडं आपल्या नगरची बाउंड्री लागून आहे. इकडे छत्रपती संभाजीनगरची बाउंड्री लागून आहे. इगतपुरीहून आपल्याला इकडे जाताना आपल्याला एक महाराष्ट्रातलं सर्वात उंच ठिकाण कळसुबाई, हे जे नाशिक आणि नगरच्या बाउंड्रीवरच हे ठिकाण आहे. इथं जवळपास ते ठिकाण आहे. तर अशा पद्धतीने आपण हा महाराष्ट्राचा जो नकाशा आहे, तो महाराष्ट्राचा नकाशा आपण पाहिलेला आहे. एक इयत्ता दुसरीची एक आरोही येणार आहे. आपण तिला पटापट विचारूया कोणता तालुका कुठे आहे आणि ती पटापट सगळे तालुके, आपले सगळे विद्यार्थी अतिशय पटापट तालुके दाखवतील. ओके, चल पटकन सुरगाणा दाखव. सुरगाणा, पेठ, सिन्नर, मालेगाव, त्र्यंबकेश्वर, बागलान, कळवण, येवला, नांदगाव, निफाड, Nashik, Chandwad, Dindori, Deola, Igatpuri. वा, आता सर्वांनी सांगायचंय, सर्वांनी. ओके, मी ज्या याच्यावर बोट ठेवेल तुम्ही पटकन सांगायचंय. ओके, हा तालुका सर्वांनी सांगायचं. कोणता तालुका?
Malegaon, Nandgaon, Yeola, Niphad, Sinnar, Igatpuri, Trimbakeshwar, Peth, Nashik, Surgana, Kalwan, Baglan, Deola, Chandwad, Dindori, Niphad.
Very good, thank you, thank you, thank you.